नमस्कार मंडळी, मी कोकणी प्रथम. आताचा पाऊस कोकणात भयंकर आहे, त्याचे तुम्हाला दृश्य दाखवणार आहे. चला तर बघूया पाऊस कोकणातला. हे बघा आमची गंगेची नदी आणि हा पाणी बघा, खूप भयंकर आहे. प्ले जोर पण भरपूर आहे पाण्याला. हे बघा, अतिशय भयंकर पाणी आलेलं आहे. हे बघा पलीकडे जाण्याचा ब्रिज. थोडा आधी लागला लागला तर अजून ब्रिजवाना पाण्याची जाऊ शकतं.
पुढचे काही दिवस पावसाचे अशीच संततधार सुरू राहणार आहे असे शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. उलवता गंगेचीवाडीमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, हे महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात येत आहे.
हे बघा, बघू शकता लय जोर आहे पाण्याला. दहीहंडीच्या मुहूर्तावरच आज पावसाने पण हजेरी लावले.
नागरिकांनी सतर्क राहावे. शासनाकडून सूचना येतच आहेत.
अजून हा किती दिवस लागायचा आहे पाऊस, तुम्हीच हा विचार करा.
पाऊस अजून काही दिवस असंच पडण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र शासनाने पण चार पाच दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांनी सतर्क राहावे.
नागरिकांनी सतर्क राहावे. नदीचं पाणी पण भरपूर आहे नदीला. नदीत कुणीही जाऊ नये.
हे बघा पाणी भयंकर असं पाणी आहे. मी आता चाललो, गंगेची नदी आहे, तिचा महारुद्र बघा, महारुद्र अवतार घेतलाय आमच्या नदीने. हे बघा, पाऊस पण कमी व्हायचं नाव घेत नाही. खूप भयंकर पाऊस आहे. आणि ही आमची गंगे वाडी, गंगेची वाडी पलीकडची.
ये.
आमचे गंगेचं कुंड, मूळ गंगेचं स्थान हे पूर्ण भरलेलं आहे पावसामुळे. पूर्ण आज भयंकर पाऊस आहे, त्याच्यामुळे हे बघा पूर्ण कुंडच भरलेले आहे. दोन कुंड पूर्ण ओलपूर झालेले आहे. तुम्हाला वलनात दृश्य दाखवतो, हे बघा.
आज गंगेच्या वाडीत अतिमुसळधार पाऊस लागला आहे, त्याच्यामुळे गंगेचे कुंड ओव्हरफ्लो झालेला होतं. तेच हे दृश्य तुम्ही पाहत आहात.
हे बघा,
आज गंगेच्या वाडीत नऊ वाजता सायलन वाजला. आ सर्वांना सतर्क इशारा देण्यात आला. सायलन वाजलेला होता.
हे बघा, हे बघा, तुम्हाला एक्सपर्ट करून दाखवतो. हा बघा, भयंकर पाणी आलेलं आहे नदीला, बघू शकता. खास तुमच्यासाठी दुसरे दृश्य. पावसामुळे मोबाईल पण भिज भिजतोय.
आज दिनांक एकोणीस ऑगस्ट आणि आज सकाळपासूनच रात्रीपासूनच पावसाने थैमान घातलंय गंगेचीवाडीमध्ये.
बघा, हे बघा, पाणी बघा, हे भयंकर आहे. आजचा पाऊस तर काय बघ गाजवणार वाटतं.
पावसाचा जोर कायमच आहे, अजून पाऊस ओसरला नाही. पाणी पण नदीला भरपूर आहे. नागरिकांनी सतर्कतेचा इशारा शासनाकडून दिलेला आहे.
पाण्याला आवाज बघा, आवाज पण भरपूर आहे.
नदीला पण पाणी भरपूर आहे, बघू शकता. तुमच्यासाठी एक्सप्रेस मी कोकणी या प्रथम या युट्यूब चॅनलवरती थेट कोकणातून भरपूर पाणी आलेलं आहे गंगेच्या नदीला.
हे बघा, नदीचं महारूप लाव अवतार केलाय.
असंच पाऊस राहिला तर वाडीत पाण्याची शिरण्याची शक्यता आहे. सर्व गंगेच्या वाडीतल्या लोकांनी सतर्क राहावे ही नम्र विनंती. अतिमुसळधार पावसामुळे सर्व पर्यटन स्थळाची पण पाणी शिरले. पर्यटन स्थळाची इथं पण गंगेचं संपूर्ण कुंड हे पाण्याखाली आहे, अद्यापही पाणी ओसरलं नाही.
पाण्याचा प्रेशर असा आहे की माणूस गेला तरी खालच्या खाली जाऊ शकतो, एवढं भयंकर प्रेशर आहे.
बघू शकता गंगेच्या नदीचं हे दृश्य तुम्ही बघा. अति पावसामुळे हे नदीची रौद्र रूप धारण केलेलं आहे गंगेच्या नदीत. भरपूर पाऊस असल्यामुळे कुणीही
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला
ये
घराबाहेर पडू नये.
आवर्जून कळवा.
वीडियो पर्सनल यूज के लिए है और एमटीसी ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स ही इस वीडियो को इस्तेमाल कर सकते हैं।
जाता जाता आंब्यांचा पाता आंब्याचा पाता पुढच्या व्हिडिओ भेटा.
अभी सब्सक्राइब करें एमटीसी।